नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
15 आगस्ट दिनानिमित्त भव्य रक्तदान मधुमेह तपासणी शिबिर मालेगाव. दरवर्षीप्रमाणे 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलीस दक्षता महासंघ, मालेगाव शहर शांतता समिती व राष्ट्रीय एकात्मता समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने व सौजन्य सेवा ब्लड बँक मालेगाव तसेच डॉक्टर विकास देसले, डायबिटीज स्पेशलिस्ट यांच्या सहकार्याने एकात्मता चौक रेस्ट हाऊस गेट बाहेर स्वातंत्र्य दिनानिमित्त 63 रक्तदानदात्यांनी रक्तदान केले. तसेच मधुमेह तपासणी 70 नागरिकांची करण्यात आली. यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी देखील शिबिरास उपस्थिती लावली. तसेच या शिबिरास माननीय देवदत्त केकान, अपर जिल्हाधिकारी, माननीय नितीन सदगीर, प्रांत अधिकारी, माननीय विशाल सोनवणे, तहसीलदार, माननीय डॉक्टर उमा ढेकळे मॅडम, अप्पर तहसीलदार, माननीय प्रशांत काथेपुरी, नायब तहसीलदार आदी महसूल अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.